नमस्कार सर्व युट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार. तर मी संदीप आता बसलेलो आहे JCB. तर बाहेर पाऊस तोंड दावायला झाले, एवढं पाऊस आहे बरं का. हे काय मशीन हलवणं झाले मी, लय लय पाऊस आहे. मागं बघा
कसं आहे मंडळी, पाऊस लय जोरक्यात पडायला लागला म्हणून साईडला जाऊन उभा राहिलोय, गाडी दिसेना पुढची.
लय लय पाऊस आहे. हे बघा
पाऊस बघा किती जोरात आलाय.
गाड्या सगळ्या लाईन चाललेल्या घेऊन. पहा कसा पाऊस चालू आहे बघा. वा रस्त्यावर थांबलो डांबरीवर बरं का. म्हणलं जायचं नाही म्हणलं तर मोर वायपर बंद करतोय. मेन कुठं आलो माहितीये का आम्ही?
अरे दाद्या, तिथं काय झालं?
हो का हो का हो का हो का गाड्या दिसत झालेल्या.
तिथं गाड्या दिसा ही झाले गेलं, उभा राहिले.
मी आता मशीनीतनं काढतो. हो का, पुढलं पावसानं काही दावा, सगळ्या गाड्या स्टॉप झालेल्या.
अरे काय झालं दाद्या, तिथं गाड्या समजा उभा राहिल्या.
संध्याकाळी मशीन हलवायला लागल्या, JCB हलवायला लागल्या बरं का.
अहो, वाऱ्यात हालायला लागले जेसीबी.
मशीन हलायला लागल्या वाऱ्यात बरं का, एवढं वार आहे. हो का,
अरे दादा, तिथं काय तर झाले नक्की.
ऍक्सिडेंट झाला काय तरी
काय झालं का माहिती? बघ समजा गाड्या जाम झाल्या,
नाही. पाऊसच एवढा मोठा आहे की बोलायचं नाही, काही करू शकत नाही बरं का. तुम्हाला लावतो मी. हो का, JCBच्या खाली रांग कशी लागल्या पाऊस पाणी पावसाची. ठीक आहे, तर आता रोड खाली सोडतो मी.
रोडवर पाणी भरल्यानं.
वायपर वाकस चालू गेले, सगळे काच जाम झाली आपली. हो हो, इंडिकेटर लावलाय की माग तरी पण ठीक आहे. आणि पावसाने हजेरी लय जोरात लावल्या. तर गाड्या बघा कशा, बघा किती मोठ्यानं पाऊस आहे बरं का. अरे बघा पाऊस कसा चालू आहे मशीनवर आणि मी ऑपरेटिंग करायला लागलोय. लय लय पाऊस आहे बरं का. इकडे मैदानात थांबायला लागलोय मी, काय आता कुठं जात नाही. मशीन बजर द्यायला लागले, मग पावसात पण मशीन चालत नाही बरं का. एका साईडला थांबायला लागलोय, कुठंही काही नाही. इकडं मी संदीप भाव आहे दोघंच. ठीक आहे, मशीन बजर द्यायला लागले, पावसात लय हे होत नाही मशीन.
दादा इकडे काच बघ,
त्या इकडे काच बघा कशी झाली. वायपर बंद, वायपर बंद व्हा, बंद वायपर केले. आणि कारण का आपण आता रस्त्यावर थांबणं चुकीचं आहे, त्यामुळे मी साईडला घेतलं, कारण एखाद्या गाडी बिडी कोणी येऊन ठोकलं बिकलं डोक्याला. तर चला आता तुम्हाला सर्वांना नजारा दावलाय. हा का, पाऊस कमी व्हायचं नावच कडन झालंय बरं का. ठीक आहे,
रस्ता धुवून गेला आज
रस्ता पाक धुवून गेला.
चकाचक
तो म्हणता होतो. हो का, कसं चालू आहे बघा. हे काय अरे बाबा, काही ठेवा झाले, एवढं लय प्रेशर आहे पावसाला बरं का.
आयला तर वीज कडकते, त्यामुळं भ्या वाटते. चला, मी मोबाईल बंद करतो आता. पुढल्या वेळेस सर्वांना भेटतो. धन्यवाद, नमस्कार. कारण का गाड्या पण दिसत झाले मोर, एवढं पाऊस व्हायला लागले. तर चला, नमस्कार सर्वांना, पुढल्या वेळेस भेटतो.